नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? सुरमई करायची आहे, म्हणजे सुरमईचा रस्सा, फ्राय, कोळंबी वगैरे हे करायचे आहे. तर त्यासाठी मी उरण नाक्यावर आलेली आहे मच्छीला. मच्छी घेण्यासाठी. इथे हलवा वगैरे भरपूर असा होलसेल मार्केट आहे. म्हणजे बुधवार, शुक्रवार आणि रविवार काही नेमक्याच दिवशी भरतो, रोज असं भरत नाही आहे मार्केट. आणि इथे 800 रुपयाला दोन सुरमई ह्या होत्या एवढ्या साईजच्या, जवळपास 1.5 किलो होती. आणि मी सुरमई घेतली आणि कोळंबी घेतली. तर कोळंबी इथे किलोवरती पण मिळते आणि वाट्यावरती पण मिळते. आणि हा अख्खा टोपला येतो 1800 रुपयाला मला बोलले, पण एवढी आपल्याला मच्छी काही संपणार नाही म्हणून तर मी घेतलं नाही. पहिले 1500ला होता, आता 300 रुपये एक्स्ट्रा वाढवले, कारण लास्ट टाईमला मी घेतलेलं तेव्हा 1800 रुपयाला, 1500ला घेतलेलं. आणि आता इथं आपण सुरमईचा रस्सा मस्तपैकी असा करायचा आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल बघताच तुम्ही अगदी कराल नक्की. एकदम भारी असा हा सुरमईचा रस्सा होतो आणि एकदम मस्त चमचमीत असा, भाताबरोबर तर लय भारी लागतो, गरम गरम भात आणि सुरमईचा रस्सा. चला आता आपण इथे सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. इथे कोकम आगळ घेतलेलं आहे. मी सर्व सुरमईला असं मॅरिनेशन करून ठेवते. अर्धे मी सुरमईचा रस्सा करणार आहे आणि अर्धा इथे फ्राय करणार आहे. तर आज आपण रस्सा बघणार आहे. तर इथे हळद, मीठ आणि थोडंसं मिरची पावडर हे लावून आपण मॅरिनेशन करून घ्यायचे. वाटणासाठी अद्रक, लसूण, 2 हिरव्या मिरच्या, 1 टोमॅटो मोठा आणि 2 कांदे आणि कोथिंबीर आणि अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, म्हणजे ओला नारळ घेतलेला आहे. आणि हे पहिल्यांदा आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर हे आपण तव्यावरती थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचे. जास्त भाजायचं नाही, अगदी एक 5 मिनटापर्यंत भाजून घ्यायचे या पद्धतीने. आणि त्यानंतर आपण हे ओलं खोबरं घेतले तर ते घालून घ्यायचे. 1 चमचा तेल घातलेलं आहे यामध्ये. तर आपल्याला हे खोबरं पण चांगलं असं भाजून घ्यायचे एक 5 मिनटासाठी. जास्त करपवायचं नाही आपल्याला, कारण आपण नंतर तेलामध्ये मसाला हा परतणार आहे. आणि अशा पद्धतीने हे खोबरं भाजून झाल्यानंतर आपण हे सर्व वाटण वाटून घ्यायचे एकत्र करून. आणि हे मॅरिनेशन केलेले सुरमईचे पीस आहेत, तर हे वाटलेलं वाटण आहे. आता आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे, एक साधारण 2.5 चमचे तेल घातले. त्यामध्ये मी 2 पळी आहेत ते वाटण घातलेलं आहे, वाटलेलं वाटण आहे ते. आणि बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. म्हणजे गरम पाणी घातलं की पटकन अशी उकळीला आणि रशाला आपल्या चव चांगली येते गरम पाणी घातल्यामुळे. इथे चांगला मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये मी गरम मसाला आणि धणे पावडर घातलेली आहे. चांगलं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. बाजूने तेल सुटलेलं आहे बघू शकताय. आणि आता यामध्ये आपण मिरची पावडर घालायची आहे, म्हणजे तिखट मसाला, आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घातली कलर येण्यासाठी, पाव चमचा हळद घातलेली आहे थोडीशी.
आता यामध्ये मीठ घालायचे चवीप्रमाणे. इथे चांगला असा मसाला परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये त्रिफळा घातलेले आहेत मी, 3 ते 4 त्रिफळा घातलेले आहेत. मच्छीचा रस्सा वगैरे बनवला ना तर त्यामध्ये त्रिफळा घातलं ना तर मच्छीच्या रस्स्याला सारला चांगली अशी चव येते. आता यामध्ये मी गरम पाणी घालून घेणार आहे. त्या अगोदर आपण हे सुरमईचे जे पीस घातले आपण मॅरिनेशन करून ठेवलेले आहेत तर ते आपल्याला ह्या मसाल्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे 1-2 सेकंदासाठी. 2 सेकंदासाठी हे परतून घ्यायचे, जास्त आपल्याला हलवायचं नाही आहे. आणि यामध्ये कोकम पण घातलेलं आहे मी, 3 ते 4 कोकम हलक्या हाताने आपल्याला 2 मिनिटासाठी अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा या पद्धतीने मी मिक्स करून घेतले आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना आहे ना थोडंसं माझं स्किप झालं व्हिडिओ तो, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. इथे मी जे पाणी गरम करून घेतलेलं तर ते यामध्ये घातले. आपल्या गरजेनुसार आपल्याला जेवढा पातळ आणि घट्ट असा रस्सा पाहिजे तर त्या पद्धतीने आपण इथे पाणी घालून घ्यायचं आहे. मी थोडा थपथपीतच असा केलेला आहे भाताबरोबर खाण्यासाठी. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, एक 5 मिनटं उकळी द्यायचे. गरम पाणी घातल्यामुळे पटकन असे हे सुरमईचा तुकडा शिजला जातो आणि जास्त रस्स्यामध्ये आपण जे सुरमई घालतो ना त्यामध्ये जास्त शिजायला टाईम लागत नाही, पटकन अशी शिजते. आणि मस्त असा गरमागरम सुरमईचा रस्सा तयार झालेला आहे. एकदम भारी असा कलर पण एकदम मस्त आलेला आहे. गरमागरम भात, तांदळाची भाकरी याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.